Gadchiroli च्या काटलीत धक्कादायक प्रकार घडलाय. मॉर्निंग वॉक करणाऱ्या सहा मुलांना ट्रकनं चिरडलंय. भरधाव ट्रकनं चिरडलेल्या मध्ये चार जणांचा मृत्यू झालाय. जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. व्यायामासाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना ट्रकनं चिरडलंय. सहाही विद्यार्थी Gadchiroli जिल्ह्याच्या काटली या ठिकाणचे रहिवासी आहेत. आता मद्यपी चालकावर कार्यवाही करण्याची नागरिकांनी मागणीही केलेली आहे.
Gadchiroli जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या काटली या गावात आज सकाळी सुमारे पाच ते साडेपाचच्या दरम्यान एक भीषण अपघात झालेला आहे आणि त्यामध्ये चार विद्यार्थ्यांचा करुण अंत झाला असल्याचे दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे आज सकाळी काही विद्यार्थी हे मॉर्निंग वॉकसाठी गेले असता त्यामध्ये दोन विद्यार्थ्यांचा कंटेनरच्या धडकेमध्ये जागीच मृत्यू झाला, तर दोन विद्यार्थी हे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे सकाळपासूनच गावकऱ्यांनी आक्रमकतेची भूमिका घेतलेली आहे आणि सकाळपासूनच गावकऱ्यांनी एक चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. कुठलीही अनुचित घटना घडता कामा नये म्हणून पोलिसांचा सुद्धा एक चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, परंतु दोषींवर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी जी आहे ते गावकऱ्यांची दिसून येत आहे. महत्त्वाचे म्हणजे मद्यधुंद चालक जे आहेत त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी, सुसाट चालवणाऱ्या वाहनांवर कार्यवाही करण्यात यावी व आज ही जी घटना घडलेली आहे याची संपूर्ण चौकशी करून दोषींवर कठोर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी जी आहे ते नागरिकांतर्फे करण्यात येत आहे. व आज जो आहे सकाळपासूनच संपूर्ण गावकरी जे आहेत ते आक्रोशाच्या भूमिकेत असल्याचे दिसून येत आहे व त्यांनी दोषींवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी जी आहे ते संबंधित विभागाला, शासनाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना केली असल्याचे दिसून येत आहे. Pudhari न्यूजसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.